तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. कर्जत तालुक्यातील मौजे कुशिवली येथील युनिव्हर्सल एआय युनिव्हर्सिटी प्रशासनाकडून कामगारांना मिळणारी हीन वागणूक तसंच मिळणारी असुविधा तसंच वेतनवाढ, ग्रामस्थांचा अडवण्यात आलेला पानंद रस्ता, नैसर्गिक पाण्याचा बदललेला प्रवाह आणि हडप केलेली स्मशानभूमीची जागा या विषयानुसार कामगार आणि ग्रामस्थ हे प्रशासनाविरोधात आक्रमक भूमिका घेत आपल्या न्याय हक्कासाठी युनिव्हर्सल एआय युनिव्हर्सिटी कॉलेज गेटसमोर 18 नोव्हेंबरपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. कर्जत तालुक्यातील वदप ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील मौजे कुशिवली येथील असलेल्या युनिव्हर्सल एआय युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये गेली 15 ते 17 वर्षांपासून आजूबाजूचे खेडेगावातील महिला, पुरुष असे एकूण 80 कामगार इमाने इतबारे सेवा देण्याचं काम करत आहेत. मात्र कामगारांच्या गेल्या 15 ते 17 वर्षांपासून सातत्यानं सेवा बजावत असलेल्या कामगारांना कायमस्वरूपीचा दर्जा देण्यात यावा, नियमित पगार, वैद्यकीय सुविधा, विमा सुरक्षा आणि रजा हक्क तसंच प्रलंबित वेतन आणि थकबाकी अशा मागण्यांसाठी कॉलेज प्रशासनाचे होणारे अक्षम्य दुर्लक्ष, त्यामध्येच महिला कर्मचाऱ्यांच्या कॉलेजमधील गरजेच्या मुख्य सेवा आणि जेवणाच्या बसण्याच्या जागेसह इतर बाब संदर्भात कामगारांना मिळणारी हीन वागणूक, त्यामध्येच कॉलेज प्रशासनाची मालकी असलेल्या 40 एकर जागेमध्ये कॉलेज प्रशासनाकडून नैसर्गिक असलेले प्रवाह बदलले गेल्यानं साधारण 90 ते 100 एकरातील भात पिकाचं होणारं नुकसान आणि आदिवासी 1.5 एकर जागेसह वदप ग्रुप ग्रामपंचायतीची 4 गुंठे स्मशानभूमीची हडप केलेली जागा यासह कुशिवली ग्रामस्थांचा पूर्वीचा नकाशावरील असलेला पानंद रस्ता अडवण्यात आला असल्यानं तसंच कॉलेजमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे रात्रीच्या सुमारास मुख्य रस्त्यावर खुलेआम सेवन सिगरेटसारखे बेकायदेशीर असलेल्या प्रकारामुळे गावाच्या संस्कृतीला बाधा पोहोचत असल्यानं या सर्व विषयाविरोधात आक्रमक भूमिका घेत कामगार आणि ग्रामस्थ हे आपल्या न्याय हक्कासाठी युनिव्हर्सल एआय युनिव्हर्सिटी कॉलेज गेटसमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. याप्रसंगी सर्व कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देणं, सर्व कामगारांना एआय युनिव्हर्सिटीमध्ये समाविष्ट करणं, कॉलेज प्रशासनाकडून सुरुवातीला कामगारांना वेतन रक्कम सांगण्यात आल्याप्रमाणे वेतन देणं, वार्षिक वेतनवाढ लागू करणं, बोनस कायद्याप्रमाणे बोनस देणं, ओव्हरटाईम तासांचे पूर्ण पैसे देणं, सर्व पात्र कर्मचारी यांना PF लागू करणं आणि संबंधित थकीत रक्कम जमा करणं, कामगारांना जेवणासाठी स्वतंत्र आणि स्वच्छ जागेची तसंच शुद्ध पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करणं, प्रशासनातील अधिकारी वर्गाकडून मिळणारी अपमानास्पद वागणूक बंद करणं, ग्रामस्थांना अडवण्यात आलेला पानंद रस्ता, बदलण्यात आलेला नैसर्गिक पाण्याचा प्रवाह पूर्ववत करणं, आणि हडप करण्यात आलेली आदिवासी आणि स्मशानभूमीची जागा मोकळी करणं, तसंच कॉलेजमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या माध्यमातून रात्रीचे सुमारेस रस्त्यांवर खुलेआम होणारे घाणेरडे कृत्य कायमस्वरूपी थांबवणं आदी मुख्य मागण्या या उपोषणकर्त्यांकडून युनिव्हर्सल एआय.युनिव्हर्सिटी प्रशासनासमोर मांडण्यात आल्या आहेत. जोपर्यंत कामगारांच्या संपूर्ण मागण्यांसह ग्रामस्थांचा अडवण्यात आलेला पूर्वीपासूनचा पानंद रस्ता, आदिवासी जमीन, स्मशानभूमीची जागा, बदललेला रस्ता, नैसर्गिक पाण्याचा प्रवाह पूर्ववत करणं, तसंच कॉलेजमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या माध्यमातून रात्रीच्या सुमारास रस्त्यांवर खुलेआम होणारे घाणेरड्या कृत्यांमुळे गावाच्या संस्कृतीला बाधा पोचवणारे प्रकार बंद करण्याचं लेखी आश्वासन हे कॉलेज प्रशासनाकडून देण्यात येणार नाही, तोपर्यंत आमचा लढा असाच सुरू राहणार आणि या लढ्याला उग्र स्वरूप झाल्यास आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास पूर्णपणे युनिव्हर्सल एआय.युनिव्हर्सिटी कॉलेज प्रशासन जबाबदार असेल व राहील.
मी कुशिवली ग्रामस्थ आप्पा गायकवाड. आज आमच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, ह्या पहिली तर मागणी कामगारांची आहे. कामगारांना जो किमान वेतन पाहिजे त्याच्याप्रमाणे वेतन भेटलं जात नाही आहे. आणि हे जे इथले जे स्थानिक कामगार आहेत यांना पहिले पूर्वीचं नाव या कॉलेजचं स्ट्राईव्ह इंडिया एज्युकेशन सोसायटी होतं, त्यावेळेस त्यांना त्या नावाने का I card होते त्यांचे. त्याच्यानंतर आता त्यांचं एआय युनिव्हर्सल युनिव्हर्सिटी झालेली आहे. परंतु या स्थानिक कामगारांना त्यांनी कुठल्याच ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये न घेता एक प्रोग्रेसिव्ह म्हणून नवीन संस्था घेतलेली आहे, त्याच्यात टाकलेले आहेत. तर आमची प्रमुख मागणी हीच असेल का सर्व कामगारांना युनिव्हर्सिटीमध्ये समाविष्ट करून घ्यावे आणि युनिव्हर्सिटीच्या नियमाप्रमाणे जे पण काय त्यांचे वेतन आयोगाचे जे रूल असतील त्याप्रमाणे यांना वेतन भेटायला पाहिजे. किमान वेतन आयोगाप्रमाणे जे इलेक्ट्रिशियन असतील, जे वेल्डर असतील, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना वेतन भेटलं पाहिजे. आज बरेचसे कामगार आहेत, 15-16 वर्ष झाली, परंतु त्यांना 12 ना 13 हजार रुपये पगार भेटत आहे. ही सुद्धा कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. त्यांना ज्या सुट्ट्या पाहिजेत त्या सुट्ट्या भेटत नाही आहेत. ह्या कामगारांच्या विषयात त्यांच्याशी उद्धटपणे बोललं जातं, त्यांना सन्मानाने वागणूक दिली जात नाही आहे. त्यांना दुपारच्या वेळेस जेवणाची किंवा थोडे वेळ विश्रांती करण्यासाठी जागा नाही आहे. त्यांना पायऱ्यावरती बसून कॉलेजच्या इमारतीत जेवण करावं लागत आहे. आणि जे मेन म्हणजे पाण्याचे प्रवाह आहेत कॉलेजमधून येतात, ती 2 ते 3 प्रवाह कॉलेजच्या ह्याच्यातून यायचे नैसर्गिक पावसाळ्यामध्ये, तर ते यांनी प्रवाह पूर्णपणे बंद केलेले आहेत. आणि जे पाणी सोडलेलं आहे त्याच्यामुळे 70 ते 80 एकर शेतीचं नुकसान होत आहे. आणि ही मागणी आम्ही वारंवार केलेली आहे कॉलेज प्रशासनाकडे, परंतु हा जो राकेश म्हणून आहे याच्याकडे आम्ही एक कमीत कमी 10 ते 15 वेळा ही मागणी केली. 4 वर्षापासून आम्ही मागणी करतोय का ते पाण्याचे प्रवाह आहेत ते व्यवस्थित जे नुकसान होते शेतकऱ्यांचं ते बंद करून पाणी तुम्ही कॉलेजच्या आतमध्ये स्टोरेज करा किंवा जे पूर्वीचे जे होळ होते त्याला तुम्ही हे करा, म्हणजे ते पाणी नदीला जाईल. तर त्यांनी अजूनपर्यंत कुठलीच ती हे केलेली नाही आहे, फक्त आश्वासन देतात. आज पाहिजे तर तुम्ही वस्तुस्थिती बघायला चला, जिथे कधीच पाणी जात नव्हतं तिथं पाणी सोडल्यामुळे खूप सारं नुकसान होत आहे. जवळजवळ 100 एकर शेती लागली जात नाही आहे याच्यामुळे, हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. तसंच आमचा एक जो रस्ता होता नकाशावरती तो रस्तासुद्धा कॉलेजने अडवलेला आहे, तो रस्ता खुला करून देण्यात यावा. आणि जे आतमध्ये जे व्यवसाय चालू आहेत, जे त्यांना त्यात कुठल्याही प्रकारे व्यवसायामध्ये स्थानिकांना सामावून घेत नाही आहे. ते यांचे टक शॉप झाले, यांचे बरेचसे आतमध्ये स्टॉल आहेत. एक त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे फूड लायसन नाही, कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायतीकडनं NOC घेतलेली नाही आहे यांनी. आणि हे उद्या मुंबई पुण्याचे माणसं आणतात आणि त्यांना हे देतात. आणि यांचे कुठल्याही आपल्या स्थानिक बाजारपेठेशी सुद्धा काही यांचं हे नाही. यांचं सर्व जे सामान आहे, हा जो राकेश आहे हा एकटाच पुण्यावरनं नेहमी आणत असतो. तर ह्याच्यापासून जे कॉलेज आपल्या इथं आलेलं आहे, ह्याच्यापासून काहीतरी ग्रामस्थांना किंवा इथं लोकल बॉडी आहे, आपले जे लोकल असतील त्यांना कुठले तरी इथं एक भेटला पाहिजे, व्यवसाय रोजगार भेटला पाहिजे. तसेच यांचे जे स्टुडंट आहेत हे रात्रीच्या वेळेत मंद धुंद अवस्थेत रस्त्याला फिरत असतात. आमची दोन जे गावं आहेत, वदप झालं, कुशुली झालं, हे खरोखर सुशिक्षित गावं आहेत. त्याच्यामुळं आजपर्यंत कुठला इथे काय प्रकार नाही झाला आणि आम्ही आजपर्यंत कधी पोलीस स्टेशनला एवढ्या वर्ष झालं कधी साधी कंप्लेंटसुद्धा नाही केली. पाहिजे तर तुम्ही सर्व पत्रकारांना माझी एक नम्र विनंती असेल, आता आपलं हे चालू आहे म्हणून सध्या बंद आहे, एक 15 दिवसांनी तुम्ही येऊन बघा. ह्या मुलं दारूच्या बाटल्या, गांजा, चरस सर्रासपणे रस्त्याला सेवन करत असतात. ह्याच्यामुळे काय होतं, ग्रामीण संस्कृतीला सुद्धा कुठेतरी दुष्परिणाम होत आहेत आणि ह्याचा परिणाम आमच्या लहान मुलं जी आहेत, आमची सुद्धा आज मुलं आहेत, तरुण वयात आलेली आहेत, त्यांच्यावर थोडं वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या विषय थांबले पाहिजेत. आणि आम्हाला जे आता हे आहे आमची मागणी का आम्हाला जे मुख्य तरुण सर आहेत त्यांच्याशीच बसायचं आहे. आणि जो कामगारांचा विषय, त्यांचा काय विषय, राकेश आणि जे पायल मॅडम आहे हे नको आहेत, कारण हे यांना जातीवाचक सुद्धा बोललं जातं आहे. बरेचसे आदिवासी कामगार आहेत, त्यांना आदिवासी समाजावरनं सुद्धा हा राकेशने बऱ्याच वेळा बोललेला आहे, खुर्चीसुद्धा उगारलेली आहेत. अशा बऱ्याचशा मागण्या आहेत. का इथे कोणी काही आलं तरी मला कोणीच काही हटवू शकत नाही आणि मला काही एवढी गरज नाही गेली ग्रामस्थांना काम बोलण्यासाठी. हे जर नाही झालं तरी कामगार. तर मी आज तुमच्याद्वारे एकच सांगू शकतो, आता आमचं शांततेने उपोषण आहे, अजून 2 दिवस आम्ही शांततेने उपोषण करू. परंतु आमचं जे उपोषण असताना यांनी जर बाहेरून कामगार आणले तर त्यांना आम्ही आतमध्ये जाऊन देणार नाही आहेत. एवढा.
हे राकेश आचरा आहेत, हे आम्हाला म्हणजे पहिलं असं व्यवस्थित होतं. पहिलं कुठलं एवढं मॅनेजर येऊन गेलं, तेवढं मॅनेजर चांगलं सगळ्यांशी. हा राकेश आचरा आहे, आलाय तिथून आमच्या जातीवरनं बोलतो. आम्हाला सकाळी आलं का संध्याकाळ परत सगळ्यांना, लेबरांना, मावश्यांना किती पण हे असलं तरी बडबड करतात. गेस्ट असलं समोर तरी त्यांना, आता त्या दिवशीच हे गेस्ट होतं आणि एक मॅनेजर होता, त्यांना ना मला तिथंच किती बोललं. ह्यांचा की एवढा त्रास आहे की असं वाटतं की गुलाम आणला नाही, हे एवढी आम्हाला त्रास आहे त्याचा. आणि तो जर असला तर कसं काय आम्ही कामाला जाणार? हे आम्ही स्वतः, मी विधवा आहे, माझ्या जीव ह्याच्यावर घर चालतंय माझं. माझी पोरं लहान आहेत, एक पोरगा आता शिकतोय.
ह्यांचा जर असा त्रास असला तर कसं काय गरमी चालू आणि कसं ह्यांचं हा राकेश सर सगळ्या महिलांना करायचं तर करा, नाही तर तुम्ही जा असं बिनधास्त बोलतो. आणि माझ्यावर खुर्ची पण उचललेली. मी सरांच्या समोर पण गेलेलो. सरांकडं मी 2 वेळा कंप्लेंट दिली की राकेश सरांना काहीतरी सांगा, महिलांना किती त्रास आहे त्यांचा. हे बघ किती त्या ह्यांनी तरुण सरांनी पण सांगितले की जर हे शिव्या दिल्या नाही, असं नाही बोललं तर कशी काही कामं होणार, असं तरुण सर पण बोललेलं आहेत. आणि हे मेंटेनन्सवाला पण गेलेलं, त्यांना पण त्रास, आम्हाला 80 माणसांना त्रास आहेत. जर माझं हे ना एवढ्या महिला आहेत त्या पण बोलतील, इथं सगळ्या सर्व एकदम हे सर्व बोला की त्यांचा त्रास आहे. आणि सर्वांनाच हा जर हे जर असलं तर आम्ही हे उपोषणाला बसलोय. 80 माणसं आहेत आम्ही, महिला 45 आहेत आणि पुरुष आहेत 40. म्हणजे हे वेळोवेळी आम्ही सांगितलं, HRना सांगितलं, अकाउंटवाल्यांना सांगितलं, आम्हाला पगार कमी येत होतं, आम्हाला PF हे 7व्या महिन्यापासून नव्हतं. आज मी हे लेटर दिलं त्यांना, नाहीच 15 दिवसात काही झालं नाही. आणि नाही हे करत तर आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. काही झालं राकेश सर आणि आमचे ह्या मागण्या जर पूर्ण नाही करत तो परत, आणि राकेश सर जायत नाही तो परत किती की दिवस नाही लागत आम्ही आमरण उपोषणाला बसू.
मी वंदना बालू मुकणे. इथं जरा 10 ते 14 वर्षापर्यंत आम्ही सगळ्या महिला इथं काम करत आहेत. 17 वर्षे काही महिलांना झालेले आहेत. आणि आमची आता मागणी एवढी जे काय 17 वर्ष हे 4 वर्ष झाले तिथपासून राकेश सर आलेले आहेत आणि तिथनं आम्हाला जाम त्रास झाले राकेश सरांचा. सकाळ ते जर आम्ही जर कामाला सुरुवात केली तर सकाळ जर राकेश सर आले तर कुठल्या कामात जर आमचा कधी कुठल्या कामात जर आमच्याकडनं चुकी झाली तर आईला मायला हा शब्द वापरतात आणि त्याच्यामुळं आम्हाला राकेश सर नाही पाहिजे, राकेश सर आणि पायल नाही पाहिजे. काल परवा दिवशीच आम्हाला आम्ही कामावर गेलं तर आम्हाला त्यांनी शब्द वापरला की संडास साफ करणाऱ्या मावशा कुठे आहेत? आम्ही का संडास साफ करणाऱ्या मावशा आहेत काय? ह्या राकेश सरला इथं बोलवून घ्या पहिला आणि आमच्या समोर सांगायला सांगा. ते पण एक इथं कामगार आहेत, ते काय इथं मॅनेजर हे आपले मालक नाही आहेत, ह्या कॉलेजचे मालक नाही आहेत, ते पण एक मॅनेजर मुंबईला जाऊन ते बिबा मॅडमच्या स्वतः संडासा साफ करतात. मग आम्हाला हा शब्द कशाला वापरला त्यांनी, संडासा साफ करतात? त्यांना इथं तुम्ही बोलून घ्या आमच्या समोर, त्यांना सांगायला सांगा काय महिला कुठल्या संडास साफ करणारे आहेत काय कामगार काय आहेत, हा शब्द आम्हाला वापरतोय हा राकेश सर. त्यामुळे आम्हाला हा राकेश सर आणि पायल मॅडम नाही पाहिजे. पायल मॅडमला आम्ही सांगितलं होतं की पायल मॅडमला आम्ही सोडून दिलं, पण पायल मॅडम पण आम्हाला सांगते आम्हाला इथं बसण्यास उपासना हे उपोषण करासाठी बसणार होता आम्ही, त्यासाठी आम्हाला मंडप बांधायचं होतं. इथं गाड्या होत्या, त्या आम्हाला हटवायच्या होत्या, म्हणून पायल मॅडमला फोन केला. पायल मॅडमनी सांगितलं त्या गाड्या पेटवा नाही तर मसनात जाऊ द्या, हा शब्द वापरला होता पायल मॅडमनी. पण आता पायल मॅडम पण आम्हाला नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे. सगळ्या महिलांचा हा एकच बोला, नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे.
वर्ष काम करत आहे. ते आम्ही आजारी असल्यामुळे मला एक लेटर दिला, पण मी खूप आजारी होते, माझा डोका हँग झालेला. तर त्याही ते बोलले नाहीत का हा राजीनामा लेटर आहे म्हणून, तर त्याही माझ्याकडनं सही करून घेतली. एवढंच मला बोलायचं आहे.
तर आता नेमके तुम्ही उपोषणाला बसले, तुमच्या मागण्या कशा आहेत आणि कधीपर्यंत उपोषण राहणार आहे, यावरती काय बोलता नेमकं?
यावरती आमच्या मागण्या, आम्हाला PF, आम्हाला मेडिकल खर्च, या मागण्या आम्हाला द्यायलाच पाहिजेत. आणि नाही बसायला जागा, जेवायला नाही कुठं काय हे करायला, एवढंच माझ्या मागण्या आणि आमरण उपोषण करणार.
युनिव्हर्सल ए.आय.युनिव्हर्सिटी कॉलेज या मॅनेजमेंटच्या विरोधात तो कुशोली ग्रामस्थांनी, आपल्या परिसराच्या ग्रामस्थांनी जो उपोषण तो त्यांनी देऊन आज ते उपोषले आहेत. आणि या कॉलेजच्या विरोधात अनेक तक्रारी या ग्रामस्थांच्या अनेक वेळा त्यांनी त्यांच्याकडे निवेदन दिलेले आहेत. पण हे कॉलेज स्वतः यांचं मॅनेजमेंट हे स्वतः मनमानी करत आहे आणि त्यांचं कोणतरी मॅनेजर जे इथं पाहतात, राकेश सर कोणतरी, ते आमचे जे कामगार जे इथे काम करतात त्या कामगारांना, आमच्या भगिनींना त्यांचा मानसिक छल करण्याचा प्रयत्न ते करतात. आणि त्यांच्याकडून आज आमचा हा कामगार इथला स्थानिक आहे आणि स्थानिक जागा घेऊन इथं जो शैक्षणिक प्रोजेक्ट उभा केलेला आहे ते कुठेतरी स्थानिक शेतकऱ्यांना वाटतं की जेव्हा आमची जागा जाते, पोटची भाकर जाते, तेव्हा स्थानिक कामगारांना इथं न्याय भेटला पाहिजे, त्यांना काम भेटलं पाहिजे, त्यांच्या हाताला रोजगार भेटला पाहिजे. यासाठी त्यांनी जमिनी या शिक्षण संस्थेला दिलेल्या आहेत. आणि शिक्षण संस्था जेव्हा इथं काहीतरी काम करत असते तेव्हा त्यांचंसुद्धा उत्पन्न किंवा त्यांचं जे त्यांना त्या माध्यमातून जे उत्पन्न भेटतं आणि त्यांच्या शैक्षणिक संस्थेमध्ये आमचे जे स्थानिक कामगार काम करतायत त्या कामगारांना अनेक वर्षे झाली कुठल्याही प्रकारचं वेतन वाढवून दिलं जात नाही, मनमानी केली जाते आणि बेरोजगार या टाईपचं त्यांना त्यांची वागणूक दिली जाते. आणि जे कामगारांचे जे नियम आहेत, जे कामगार कायदे आहेत ते पायदळी सोडले जातात. तरी कामगारांनी शिक्षण संस्था चालू आहे म्हणून अनेक स्थानिक आमच्या ग्रामस्थांनी असतील, कुशल ग्रामस्थ असतील, आता बोललेले आमचे स्थानिक समाजसेवक आमचे आप्पा असतील, उपोषणाला बसलेले आमचे लीलाधर गायकवाड असतील, सर्व ग्रामस्थ महिला भगिनी असतील, त्यांनी वेळोवेळी यांना सांगूनसुद्धा कुठल्याही प्रकारचा यांच्यामध्ये फरक होत नाही किंवा बदल होत नाही. आणि शेवटी त्यांच्या या छळाला कंटाळून आज ग्रामस्थ उपोषणाला बसले आहेत.
तर मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की या भागामध्ये जे आमचे कामगार काम करतायत ते कामगारांचं वेतन असेल, ते वेतनाचं त्यांनी कामगार कायद्याप्रमाणे त्यांचं अवलोकन करावं, त्यांना पगारवाढ द्यावी. आणि जो तिथे जो गैरप्रकार चालू आहे कॉलेजमध्ये, आज महिलांची मी आता चर्चा केल्यानंतर त्यांच्याशी संभाषण केल्यानंतर मला असं ऐकायला भेटलं, माझ्या महिला भगिनी सांगितलं का त्या तिथे आपण एखाद्या ठिकाणी मजुरी करतो त्या पद्धतीने आमचा इथं अपमान केला जातो. कुठल्या प्रकारे इथे कामगारांची व्यवस्था नाही, कुठल्या प्रकारचं इथे ते काही कामगार म्हणून कुठल्या प्रकारे त्यांना न्याय देत नाहीत. अशा प्रकारे आज या शिक्षण संस्थेचं इथं कामकाज चालू आहे. आणि आता आप्पाही सांगितलं की या कॉलेजमध्ये त्यांच्यामार्फत जे काही जागा त्यांनी येणे केली असेल, ते येणे जागा केल्यानंतर ते जे नैसर्गिक नाले आहेत ते नाले बदलून ते इतरता बोलवले आहेत. मग ते येणे करत असताना किंवा जमीन बिनशेती करत असताना ते नैसर्गिक नाले बंद करत असताना ग्रामपंचायतच्या परवानग्या घेतल्या का, प्रशासनाच्या परवानग्या घेतल्या का, यासुद्धा यापुढे भविष्यामध्ये ग्रामस्थांची चौकशी करावी लागेल. अन्यथा हे जर तुम्ही आमच्या कामगारांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हे तुम्ही जे मगाशी कोणतरी बोललं का आम्ही कामगार जर कामावर येत नसेल आम्ही बाहेरचे कामगार आणू. महाराष्ट्र हा आपला संसारिक एक संस्कार असलेला आपला महाराष्ट्र राज्य आहे. या ठिकाणी आपण जर जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत ते कॉलेजचे विद्यार्थी जसे आमच्या ग्रामीण भागामध्ये आज आमचा महिला वर्ग या शेती भातावर काम करत असतो आणि त्यांची जी वागणूक ज्या परिसरामध्ये काही नशा करून दारू पिऊन ते धिंगाणा करतात ते खरोखर इथले संस्कार आमच्या या भागातील आमच्या ग्रामीण भागातील बिघडतात. आणि हीच प्रमुख मागणी आहे की त्यांनीसुद्धा कॉलेजमध्ये जेव्हा त्यांचे विद्यार्थी शिकत असताना ते त्यांना तसे ते आदेश द्यावेत. तुम्हीसुद्धा आमच्या कामगारांना जर चांगल्या प्रकारे न्याय दिला तर आमचे कामगारसुद्धा तुमच्या नियमाप्रमाणे ते काम करतील. आमचीसुद्धा इच्छा नाही की हे कॉलेज बंद व्हावं किंवा कुठल्या प्रकारे बंद होऊन कुठे अन्यथा दुसऱ्या ठिकाणी जावं. हे आम्हाला समजतं हे कॉलेज चालू राहावं. हे कॉलेज चालू राहून पण तुमचे जे नियम आहेत कुठल्या प्रकारे आमच्या ग्रामस्थांच्यावरती आणि आमच्या कामगारांचे अन्याय होता कामा नये याचीसुद्धा आपण दखल घेतली पाहिजे. अन्यथा आमच्या या कर्जत तालुक्यातील जेवढ्या संघटना आहेत, जेवढे सामाजिक संघटना असतील, राजकीय संघटना असतील, हे नक्कीच या उपोषणाला पाठिंबा देतील आणि या पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. भविष्यामध्ये आपण चांगला न्याय इथल्या ग्रामस्थांनी कामगारांना द्यावा अशी मी कळकळीची विनंती करून या कॉलेज प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मस्त लीलाधर गायकवाड.
या मॅनेजरविषयी जर का बोलायचं आलं तर भरपूर काय, माझे मोठे बंधू आता ते बोललेच, आत्माराम गायकवाड यांनी सविस्तर सगळं सांगितलं. त्यामध्ये काय आहे, तीन चार गोष्टी मी राहत्या सांगतो. यांचा एक सांडपाण्याचा विषय आहे. सांडपाण्यामुळे एवढा त्रास होतो की भरपूर त्रास होतो आहे. त्याच्यानंतर त्यांनी तर रस्ता अडवला आहे ते सांगितलेलं. त्याच्यानंतर आमची स्मशानभूमीची जी 4 गुंठे जागा आहे ती पण यांनी कंपाऊंड करून आतमध्ये अडवून ठेवलेली आहे. हा मॅनेजमेंटचा विषय. आणि मेन म्हणजे विषय कुठला, पायल मॅडम हिच्यामुळं 5 फेब्रुवारीला एक वर्करने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला. ही चौकशी व्हावी असं माझं तरी म्हणणं आहे. पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट झालेली आहे. पोलीस स्टेशनला 6 तारखेला झालेली आहे आणि सरकारी दवाखान्यात पण 6 तारीखा तुम्हाला भेटेल. ही जरा खोलवर चौकशी झाली तर बरं होईल. आणि माझ्या ह्याच्यात पण एक प्रकार झाला की 2 नोव्हेंबरला माझी इथं समोर दुकान आहे, इथं मुलं दारू पित होती. मी त्यांना समजावायला गेलो, त्या मुलांनी मला मारलं. ती कंप्लेंट मी यांच्याकडे दिली. पायल मॅडम आतून आली. पायल मॅडम मला काय बोलली का, खाली मारा है ना आपको, खाली मार है, बाकी कुछ हुआ है क्या? नहीं हुआ ना. पण त्याच्या आधी माझ्या भावाने पोलीस स्टेशनला फोन लावलेला होता. पोलिसाची गाडी ती पण 2-2.5 तासांनी आली असेल जवळजवळ. नंतर त्या मुलाला पोलीस स्टेशनला घेऊन गेला, आम्ही पण त्याच्याबरोबर गेलो. मुलगा पोलीस स्टेशनला गेल्यावर उलटी केली त्यांनी तिथे. उलटी केली असं नाही तर शी पण केलेली आहे त्यांनी तिथे. पोलीस पण सांगतील तुम्हाला. त्याच्यानंतर त्याला मेडिकल चेकिंगला काहीतरी 2:45 3 वाजता नेला, ते पण आम्ही सांगितल्यावर नेला. आणि ते मेडिकल रिपोर्ट त्याचे आम्हाला अजून परत मिळाले नाही आहेत. 3 दिवस मी फेऱ्या मारत होतो. शेवटी काल मला फोनवर त्यांनी काय सांगितलं, मेडिकल रिपोर्ट आलेले आहेत पण तुम्हाला देऊ शकत नाही. जर का आम्हाला देऊ शकत नाही तर आम्ही पुढे काय कुठल्या याच्यावरनं भांडणार? कॉलेजनी पण मॅनेजमेंटनी ज्या मुलाविषयी काय केलं हे आम्हाला अजून परत सांगितलेलं नाही आहे. मग आता आम्ही करायचं तरी काय ह्या गोष्टीसाठी?
मग आता नेमका आपला पुढचा लढा काय असणार आहे याच्यावरती काय सांग?
पुढचा लढा तर असा असणार आहे, मॅनेजमेंट चेंज तरी होईल. दोन त्यांचे नको, एक राकेश आणि दुसरे पायल मॅडम एक, ह्या दोन वर्कर त्यांची इथं अजिबात नको आहे. आणि जिथपर्यंत ते जात नाही आहे तिथपर्यंत हे आमरण उपोषण असंच राहणार आणि उद्या परवापासून अजून तीव्र होणार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.